गंभीर आजारांशी लढणाऱ्या रुग्णांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी. तापडिया लाईफ सायन्सेस या दुर्मिळ आणि जीवनावश्यक औषधांच्या विश्वासार्ह पुरवठादाराने आज अत्याधुनिक नवीन कार्यालयाचे लोकार्पण केले. कर्करोग, आयसीयू केअर आणि दुर्मिळ प्रतिरक्षा उपचारांसाठी 100 ते 5 लाख रुपये किमतीची औषधे अचूक आणि वेळेवर पोहोचवणे हा तापडियांचा मुख्य मानबिंदू.
2008मध्ये मी कंपनीजमध्ये काम करत असताना तापडिया ग्रुपशी जोडले गेलो आणि त्यावेळेस बाळूसेठ आणि आम्ही एक विजन बघितलं आणि एक जागा बघितली की जिथे रिक्वायरमेंट होती कॅन्सर मेडिसिन्स, दुर्लभ औषधं आणि आयसीयू, क्रिटिकल केअर मेडिसिन्स यांना एक वेगळ्या पद्धतीने कॅटर करण्याची मार्केटमध्ये आणि त्या विजननी आम्ही तापडिया लाईफ सायन्सेस सुरुवात केली. या 17-18 वर्षामध्ये तापडिया लाईफ सायन्सेस आणि माझ्या टीमने आम्ही वेळोवेळी ते इव्हॉल्व करत गेलो. Evolution in the sense of we are the first one in Pune to start hospital deliveries with the data logger. We assure our medicines are delivered in cold चेनचे जे काही प्रॉडक्ट असतील, they are delivered in 2 to 8 degree Celsius. या जागेत आम्ही आता 17-18 वर्षानंतर आम्ही नवीन जागेत इथे स्थलांतर झालेलो आहे. या शॉर्ट पिरियडमध्ये, मी 17-18 वर्षाला शॉर्ट पिरियडच म्हणेल, कारण टेक्निकली जितकं ॲडव्हान्समेंट इथे केल्या गेलेलं आहे ते म्हणजे ह्या स्पॅनमध्ये करणं एक खरंच अचिव्हमेंट आहे माझ्या टीमची, माझ्या पार्टनर्सची आणि ऑफकोर्स नारायण सेठ, बाळू सेठ यांनी दिलेल्या आशीर्वादांची. ह्याच्या सगळ्या करण्याचा मागचा उद्देश, हे सगळं काही गरजेचं, हे मशीन, कन्व्हेअर बेल्ट हे काय मला बाध्य नाही आहे करणं, पण हे सगळे प्रॉडक्ट आम्ही डिलिव्हर करताना राईट वेळेत, राईट जागी लवकरात लवकर आम्ही पोहोचलं पाहिजे, सेफरित्या माणसांचं जे मेडिसिन हँडलिंग मिनिमम झालं पाहिजे, या दृष्टिकोनातनं हे केलेलं आहे.
मी डॉक्टर विशाल तापडिया, ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जन. मी असं बिझनेसमध्ये completely not involved, but somehow I am trying to help socially by doing the patients, त्यांना त्यांचे सर्व्हिसेस, ट्रीटमेंट्स जे पण नेसेसरी आहेत ते.
सध्या महाराष्ट्रातील 500हून अधिक रुग्णालयांचा विश्वास, 55 आंतरराष्ट्रीय औषध कंपन्यांची दुर्मिळ औषधे आणि महाराष्ट्र, दक्षिण भारतातील विशेष वितरण हक्क कंपनीकडे आहेत.
मी प्रशांत अगरवाल. मी तापडिया ग्रुपशी 8 वर्षापूर्वीपासून जुडलं गेलेलो आहे आणि जसं यांचं कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आहे, तसं आमचं कार्डिओलॉजीमध्ये आहे. तर पूर्ण ग्रुपचं जे विजन आहे की डिस्ट्रीब्युशनमध्ये एक अग्रगण्य संस्था म्हणून आम्ही नाव रूपाला यावं आणि पूर्ण महाराष्ट्र काय तर पूर्ण भारतभर तापडिया लाईफ सायन्सेसचं एक आम्ही डिस्ट्रीब्युशन सेटअप करावं. तर कोणतीही बाहेरची कंपनी जर कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आली, तर आमचं विजन असं आहे की तापडिया लाईफ सायन्सेस हे त्यांच्या डोक्यात पहिले यावं आणि पुढे तापडिया लाईफ सायन्सेस हे एकमेव नाव असं असावं की ज्यांच्याकडे निश प्रॉडक्ट्स जे आपण म्हणतो कॅन्सर, क्रिटिकल केअर आणि ट्रान्सप्लांट मेडिसिनमध्ये हीच शुभेच्छा मी देतो.
मी सुनील शहा, तापडिया डिस्ट्रीब्युटर चिंचवडचा कारभार मी सगळं पाहतो. गेली 25 वर्ष मी बाळूशेठ, नारायण शेठ आणि ह्यांच्याबरोबर आहे आणि तापडिया डिस्ट्रीब्युटर हे एक मोठं नाव महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे ऑलरेडी सांगितलंच आहे, तापडिया डिस्ट्रीब्युटरचं बाळूशेठ, नारायण शेठ आणि सर्व आमच्या टीमचं एकच विजन आहे की सर्व जनतेला, सर्व हॉस्पिटलला एक प्रॉपर सर्व्हिसेस हेल्थकेअरमध्ये देणं, प्रॉपर रेटमध्ये देणं, कुठलीही म्हणजे चुकीची औषधं परचेस न करता किंवा कुठूनही काही न करता पेशंटला सर्वात बेस्ट क्वालिटीचे मेडिसिन्स आणि प्रॉपर रेटमध्ये पोहोचवणं आणि पेशंटची लाईफ हे सुधारावं, हेच बेसिकली आमचं एम आहे. आणि केवळ बिझनेस धंदा म्हणून आम्ही म्हणजे त्यात प्रॉफिट म्हणून कधीच काम करत नाही.
तर आम्ही ॲज अ तापडिया ग्रुप पूर्ण म्हणजे healthcare range from basic medicine to implants to cancer medicines सगळं सध्या कवर करतोच आहे. आणि हा एक पूर्ण असा ग्रुप बनून पूर्ण हेल्थकेअर सिस्टम ही कशी म्हणजे बेटर टू बेटर करता येईल याच्यासाठीच आम्ही कंटिन्युअस वर्क करत आहोत. आणि हेच विजन आहे की ह्या फील्डला घेऊन आम्ही किती पुढं घेऊन जाऊ शकतो आणि किती त्याला बेस्ट सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो टू the industry.
Me Jugal Kishore Tapadia, Tapadia distributor partner. हे माझे मोठे बंधू ओमप्रकाश तापडिया. सुशीलजी आमची अशीच फील्डमध्ये असताना ओळख झाली. 2008 साली त्याला परत सांगितलं असं असं करू म्हणून, तो तयार झाला. गणपती विसर्जन दिवशी आम्ही ओपनिंग चालू केलं पण आणि त्यानंतर सगळी धुरा सुशीलने स्वतः सांभाळली आणि त्यांनी जे काही आम्हाला एक्सपेक्टेशन होते त्यापेक्षा जास्त, आपण देवाकडे जे मागतो त्यापेक्षा डबल मिळतं, तसं ते सुशीलने आम्हाला डबल करून दिले होते. आणि तापडिया लाईफ सायन्स आज पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव डेव्हलप केलं आहे.
पुणे, नाशिक, कोल्हापूर ते मराठवाड्यापर्यंत मजबूत नेटवर्क तयार केल्यानंतर आता देशव्यापी विस्ताराचे लक्ष्य कंपनीने जाहीर केले आहे. तापडिया लाईफ सायन्सेस, रुग्णांसाठी आणि समाजासाठी जीवन वाचवण्याच्या मिशनवर दररोज एक पाऊल पुढे.